पोलिसांकडे रक्षक म्हणून पाहिलं जातं. गुन्हेगारीपासून वाचण्यासाठी ज्या पोलिसांचा आधार घेतला जातो तेच पोलीस जेव्हा गुन्हेगार बनतात तेव्हा मात्र न्याय मागणार कुणाकडे असा प्रश्न निर्माण होतो. उल्हासनगरमध्ये असाच एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. एका व्यापाऱ्याला पोलिसांनीच अमानुष पद्धतीनं मारहाण केल्याचा आरोप पीडित व्यापारी करतोय. या परिसरात या घटनेनंतर खळबळ माजली आहे. पोलीस या प्रकरणाविषयी बोलताना देखील टाळत आहेत. पहा जेव्हा रक्षकच बनतो भक्षक.
व्यापाऱ्याला पोलिसांची अमानुष मारहाण, गुंड पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी. कायद्याचे रक्षक का बनले भक्षक? कायदा धाब्यावर बसवणाऱ्यांवर कारवाई कधी? इथे ओशाळली माणुसकी. ही दृश्य पहा. ही दृश्य कदाचित तुमचं लक्ष विचलित करू शकतात. उल्हासनगरमधले व्यापारी हितेश असरानी यांना ही अमानुष मारहाण झाली आहे. त्यांच्या सर्वांगावर व्रण आहेत. मारहाणीचे निशाण पाहून अनेकांना राग अनावर झालाय. ही मारहाण विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यातल्या काही पोलीस कर्मचाऱ्यांनी केल्याचा धक्कादायक आरोप पीडित व्यापाऱ्यानं केल्यानं प्रकरणाचं गांभीर्य वाढलंय. काहीही कारण नसताना एका बारमधून दारू पिऊन बाहेर पडतानाच दोन पोलिसांनी मारहाण केल्याचा व्यापाऱ्याने आरोप केलाय.
वहाँ पर ही सामने बार था, 90 बार करके लाइव ऑर्केस्ट्रा लिखा हुआ था। मैं वहाँ पर गया ड्रिंक करने के लिए। तभी मेरे को जैसे ही मैं ड्रिंक करके निकला बाहर 10-15 मिनट के अंदर, तभी दो जनों ने मेरे ऊपर सीधा आके हमला किया। तो मैंने थोड़ी उन लोग को धक्का बुक्की की, मैं मेरे को क्यों मार रहे हो, मेरा तुम्हारे साथ कुछ लेना देना नहीं है। इतने में 3-4 जने उसके बाद पुलिस ड्रेस में आए। उन्होंने बोला तुम इनको पहचानते हो क्या, ये कौन है? मैंने बोला नहीं, मेरे को बेफालतू मार रहे थे लोग। तो तभी ये लोग ने बताया कि भाई ये पुलिस वाले हैं।
घटना 10 दिवसापूर्वी घडली आहे. खोटा आरोप करून आई वडिलांना देखील पोलिसांनी धमकावलं असा आरोप व्यापारी हितेश असरानीने केलाय. असरानी याचे उल्हासनगरमध्ये रमेश कोल्ड्रिंक्स नावाचं दुकान आहे. त्यांना सोनं आवडत असल्यामुळे अंगावर नेहमीच सोनं घालतात. मागच्या आठवड्यात शुक्रवारी रात्रीच्या सुमारास पीडित व्यापारी हितेश असरानी आपल्या सासूरवाडीहून घरी परतत होते. जाता जाता त्यांना बिअर प्यायची इच्छा झाली. ते उल्हासनगरच्या श्रीराम चौकात एका बारमध्ये गेले. मात्र बाहेर पडताच त्यांच्यावर दोघांनी हल्ला केला. हल्लेखोर साध्या वेशात असल्यानं तिघात बाचाबाची आणि धक्काबुक्की झाली. पण काही वेळानंतर तेच दोघं इतर पोलिसांना घेऊन आले आणि असरानी यांच्या खिशात जबरदस्तीने एक चाकू ठेवून त्यांना गुन्हेगार भासवलं. पोलिसांनीही कोणतीच शहानिशा न करता त्यांना अटक केल्याचा असरानीचा आरोप आहे. मात्र पोलिसांनी असा कोणताही प्रकार घडलाच नसल्याचा कांगावा केलाय.
दोषी आढळल्यास संबंधितांवर कारवाई करू असं भंपक उत्तर देत वेळ मारून नेली आहे.
पोलीस स्टेशनला येऊन सुद्धा ते तक्रार करू शकले असते. आज अद्यापर्यंत त्यांनी त्यांना जी दुखापत झाली, अगर मारहाण झाली असं त्यांचं म्हणणं आहे, त्याबाबत आमच्याकडे काही कळवलेलं नाही. त्यांनी जर आम्हाला तसं कळवलं तर आम्ही त्याची चौकशी करू आणि जर काही गैरप्रकार असेल तर संबंधित आम्ही कारवाई करू.
गेल्या वर्षी सांगलीत पोलिसांच्या ताब्यात असणाऱ्या अनिकेत कोथळेला पोलिसांनी अमानुष मारहाण केली, ज्यात त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्नही केला. तशी एखादी घटना पुन्हा घडावी याची पोलीस वाट पाहत आहेत का, असा प्रश्न असरानीला झालेल्या मारहाणीनंतर उपस्थित केला जातोय. Ramesh Sharma, TV9 Marathi, Ulhasnagar.